मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बदल हवा आहे, तोही चांगला आणि उत्तम बदल व्हावा असे आपल्याला वाटत असते. मित्रांनो, तेच ते जीवन कोणालाच नको आहे, कारण तेच ते जीवन खूप बोर होऊन जाते, कंटाळवाणे होऊन जाते. म्हणून रोजच्या जीवनापेक्षा आपल्यात चांगला बदल घडून यावा असे अपेक्षित आपण करत असतो. परंतु फक्त विचार करण्याने आपल्यामध्ये बदल होणार नाही, तर त्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष कृती करावी लागेल किंवा कुठले तरी वेगळे नियोजन करावं लागेल. तर हा बदल घडून येण्यासाठी काय करावे किंवा कसा बदल स्वतःत आपण घडवून आणू शकतो? मित्रांनो, निश्चितच आपल्यामध्ये बदल आपण घडवून आणू शकतो, पण होत नाही आहे असे जर वाटत असेल तर ही गोष्ट नक्कीच आपण करून आपल्यात बदल हा घडवून आणू शकतो. मित्रांनो, समोरचे व्यक्ती बरेचदा आपल्यापेक्षा चांगले कार्य करत असतात आणि आपण त्या व्यक्तीला पाहून प्रभावित होत असतो. छान बदलही त्यांच्यात दिसत असतो आणि असाच बदल आपल्यातही घडून यावा असे आपल्याला वाटत असते. मित्रांनो, हेच टिपा म्हणजे अशाच व्यक्तीच्या संपर्कात राहणे शिका, कारण वातावरणाचा आपल्यावर नक्कीच परिणाम होत असतो. म्हणजे ज्या वर्तुळात आपण आहोत, ज्या संगतीत आपण आहोत, ज्या लोकांमध्ये आपण आहोत, तर त्याचा परिणाम आपल्यावरती व्हायला लागेल, तसेच तरंग आपल्यातही निर्माण व्हायला लागेल. म्हणून बदल करणाऱ्यांच्या संगतीत राहा. म्हणून बदल ज्यांच्यामध्ये चांगला दिसतो आहे तर त्यांच्या संपर्कात राहा. मित्रांनो, आपल्यातही तसाच बदल घडून येण्यास मदत मिळेल किंवा तसेच आपल्याला पाहायलासुद्धा मिळेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.